नमस्कार, आज आपण बनवूया अंड्याच्या भुर्जीपेक्षा पण एकदम चविष्ट अशी सोयाबीनची भुर्जी कशी बनवायची रेसिपी. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये ना पाणी गरम करायला ठेवायचे आणि पाणी व्यवस्थित गरम झाल्यानंतर लगेच हे सोयाबीन ना याच्यामध्ये टाकून घ्यायचे. व्यवस्थित असं चमच्याने याला एकत्रित असं मिक्स करून घ्यायचे आणि पाणी हे गरम केल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. मिक्स करायचं याच्यामध्ये सोयाबीन आणि याच्यावरती झाकण ठेवून पाच ते दहा मिनटं असं त्याला भिजत ठेवायचे. तोपर्यंत इथं मी सहा ते सात हिरव्या मिरच्या आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, ह्या वाटून घ्यायच्यात. तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आता बघू शकता सोयाबीन छान असे हे भिजलेले, मस्त सॉफ्टसुद्धा झालेले, हे मी काढून घेतले. आता थंड झाल्यानंतर हे सगळं दाबून दाबून याच्यातलं पाणी आपल्याला पूर्ण अशा पद्धतीने काढून घ्यायचे आणि पाणी काढल्याबरोबर लगेच आपल्याला हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे अशा पद्धतीने. आणि मिक्सरचं भांडं ना चालू बंद करीत आपण आपल्याला याला वाटून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी याला वाटून घेतलेले, तुम्ही बघू शकता. मिक्सरचं भांडं चालू बंद करीत त्याला वाटून घेतलेले. आता लगेच गॅसवरती एक कढई गरम करायला ठेवली, त्याच्या त्याच्यामध्ये तेल टाकून घेतले. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा जिरे टाकायचे. त्यानंतर लगेच आपल्या याच्यामध्ये कढीपत्तासुद्धा टाकून घ्यायचा आहे. आता लगेचच मी इथं दोन मिडियम आकाराचे कांदे बारीक अशा पद्धतीने कट करून घेतलेले, हे कांदेसुद्धा टाकून घ्यायचे. आणि कांदा हा मस्त आपल्याला लालसर रंगावर येईपर्यंत छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मीडियम गॅसवरती हा कांदा आपल्याला परतवायचा, म्हणजे छान असा हा कांदासुद्धा परतला जातो. तर अशा पद्धतीने व्यवस्थित असा आपल्याला हा कांदा परतून घ्यायचा. तर बघू शकताय कांदा व्यवस्थित असा परतला, याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. लगेच आपण लसण लसूण आणि मिरच्या जे वाटण करून घेतलं होतं ते वाटणसुद्धा टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं याला परतून घ्यायचं आहे. तर तिखटचं प्रमाण पूर्णपणे तुमच्या तुम्ही मर्जीनुसार टाकू शकता किंवा लाल मिरची पावडरसुद्धा वापर करू शकता. आता लगेच इथं दोन टोमॅटो बारीक असे करून घेतलेले आहेत, हे टोमॅटोसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे. मस्त असं व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचे. आता टोमॅटो हे पटकन शिजण्यासाठी इथं आपल्याला मीठ टाकून घ्यायचे. तर मीठ हे चवीनुसारच टाकायचे आहे. तर मीठ टाकल्यानंतर टोमॅटो पटकन असा आपला सॉफ्ट बनतो, त्यामुळे इथं मीठसुद्धा मी टाकून घेतलेले आहे. आता व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता दोन ते तीन मिनिट झालेले आणि हे छान असं सॉफ्ट टोमॅटो झालेले. आता लगेच त्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. ते एकदम सिंपल असे मसाले टाकलेले आहेत. धना पावडर, हळद आणि गरम मसाल्याच्यामध्ये मी टाकून घेतलेले. व्यवस्थित मिक्स करायचे. आता हे ना मसाले आपले मस्त असं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित असे याला परतून घ्यायचे. अगदी दोन ते तीन मिनटात हे मसालेसुद्धा परतले जातात. बघू शकता छान हे मसाले परतले. आता एकदम थोडंसं याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. अगदी पाव ग्लास एवढं पाणी आपल्या याच्यामध्ये टाकायचं आहे, म्हणजे छान असे मसाले आणि कांदा टोमॅटो इथं शिजतं, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित त्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता छान असं मिक्स केले. आता याच्यावरती झाकण ठेवून ना आपल्याला याला अगदी एक ते दीड मिनिटाची वाफ काढून घ्यायची. तर बघू शकता एक ते दीड मिनिट झालेले आहे. याच्यावर झाकण काढून पाहिजे. तर बघू शकता छान असे मसालेसुद्धा शिजलेले आहेत आणि पूर्ण या मसाल्याने तेल असं साईडला सोडलेले आहे. आता लगेचच काय करायचं, नीट मिक्स केल्यानंतर आपण जे सोयाबीन मिक्सरला बारीक करून घेतलं होतं ते सोयाबीनसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि परत एकदा नीट असं याला मिक्स करायचं आहे.
छान असं कमी ते मिडियम गॅसवर त्याला व्यवस्थित असं एकत्रित मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सोयाबीन भुर्जी केली ना एवढी चविष्ट बनवून तयार होईल ना, तुम्हाला खरंच सांगते अगदी बोटं चाटून पुसून खाताना एवढी छान अशी सिंपल अशी रेसिपी आपली बनवून तयार होते. तर व्यवस्थित मिक्स केल्यानंतर परत एकदा याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि अगदी दोन ते तीन मिनटंच आपल्याला फक्त याची एक वाफ काढून घ्यायची, गॅस हा कमीच ठेवायचा आहे. तर दोन ते तीन मिनटानंतर परत झाकण काढून घ्यायचं आहे आणि बघू शकता मस्त अशी आपली सोयाबीन भुर्जी खाण्यासाठी तयार झालेली आहे. तुम्हाला हवं आहे ना तर वरून तुम्ही याच्यावरती मॅगी मसालासुद्धा टाकून घेऊ शकता, आणखी छान अशी याची टेस्ट लागेल. छान असं मिक्स करून घेतल्यानंतर वरून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घ्यायची. कोथिंबीरमुळे छान अशी याला टेस्ट येते. तर कोथिंबीर टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर तुम्ही बघू शकता किती मस्त अशी आपली सोयाबीन भुर्जी बनवून तयार झालेली आहे. याच्यापुढे ना तुम्ही अंड्याची भुर्जीसुद्धा विसरून जाताल, एवढी चविष्ट लागते ना. एकदा नक्की अशा पद्धतीने बघा, बनवून बघा, बघताच तोंडाला पाणी येईल एवढी छान आपली ही भुर्जी बनवून तयार झालेली आहे. चपातीबरोबर भाकरीबरोबर खूप छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडत असेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवरती नवीन असताना सबस्क्राईबसुद्धा करा. आणि ही रेसिपी किंवा हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये किंवा नातेवाईकांमध्ये सुद्धा शेअर करा. नक्की अशा पद्धतीने बनवून बघा. बघू शकता किती मस्त दिसू राहिलेली आहे, बघताच तोंडाला पाणी येईल एवढी छान आपली ही भुर्जी आणि साधी सोपी सिंपल पद्धतीमध्ये बनवून तयार झाली आहे. नक्की बनवून बघा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.